सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. फक्त एकच मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. ह्या मंत्राने तुम्ही तुमच्यातली आकर्षण शक्ती वाढवणार आहात. तुम्हाला जर का असं वाटत असेल की समोरची व्यक्ती आपल्या जवळ आकर्षित व्हायला पाहिजे, तर त्यासाठी हा एक मंत्र आहे. मंत्र अतिशय सुंदर आहे आकर्षित करण्यासाठी, कुठल्याही व्यक्तीला आकर्षित करण्यासाठी. असं नाही की तुमचं प्रेमच आहे. तुम्ही समाजात जर तुम्ही राजकारणात असाल किंवा कुठेही असाल, कुठेही तुम्ही समाजात वावरत असाल आणि तुमच्याजवळ आजूबाजूची लोकं आकर्षित व्हायला पाहिजेत, तुमच्या बोलण्यात यायला पाहिजेत, तुमची बोलण्याची पद्धत समोरच्या व्यक्तीला खूप आवडली पाहिजे किंवा तुमच्या प्रत्येक गोष्टीला समोरच्या व्यक्तीने हाला हा मिळवायला पाहिजे, तुमची प्रत्येक गोष्ट त्याच्या मनावर बिंबली पाहिजे, असं जर का वाटत असेल तर हा जो आकर्षित मंत्र आहे हा मंत्र नक्कीच म्हणा. मग तुम्ही तुमच्या प्रेमासाठी करा किंवा तुमच्या समाजातल्या, आजूबाजूतल्या, घरातल्याच लोकांसाठी हा मंत्राचा वापर करा तरीही चालेल. आता काय करायचं बघा, प्रेम तुमचं लांब गेलेलं असेल तरीही चालेल किंवा तुम्ही एखाद्याला आपल्या मोहात पाडायचा विचार करत असतील तरीही चालेल, परंतु सर्व जे काही कराल ते फक्त चांगल्या गोष्टींसाठी करत असाल तर ठीक, नाहीतर ह्याचे परिणाम तुमच्या आयुष्यावर उलट होताना नक्कीच दिसतील. कारण शेवट मंत्रात अतिशय ताकद आहे. तो मंत्र तुमच्याकडून कधी आणि कसा बोलायचा आहे किंवा किती वेळेला बोलल्याच्या नंतर तो मंत्र सिद्ध होतो, ह्या सर्व गोष्टींची माहिती ह्या व्हिडिओतून तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि ज्यांना कुणाला हा व्हिडिओ हवा असेल त्यांना नक्कीच व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. काय करायचं आहे सांगते का, हा मंत्र आहे तो मंत्र आपल्याला दिवसातून 2 वेळेला म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्ही एखाद्या माळीवर म्हणू शकता. कमळगट्ट्याची माळ असेल किंवा स्फटिकची माळ असेल, वैजंती माळ असेल, कुठल्याही माळीवर तुम्ही म्हणू शकता. अगदीच नसेल तर तुम्ही हाताच्या बोटांवर केला तरीही चालेल, परंतु माळेवर जप करणं खूप गरजेचं आहे. आता तुम्हाला दिवसातनं सकाळी एकदा 108 वेळेला, संध्याकाळी 108 वेळेला. बघा, कुठलाही मंत्र ज्या वेळेला तुम्ही म्हणायला सुरुवात करता त्यावेळेला त्या मंत्रात तुमच्यात किती पॉवर आहे आणि तो मंत्र कधी सिद्ध होतो, जास्तीत जास्त वेळेला, खूप वेळेला तो मंत्र बोलावा लागतो आणि त्यानंतर तो सिद्ध होतो. जवळजवळ 1 लाख वेळेला मंत्र म्हणावा लागतो, म्हणजे महिनाभर तरी तुम्ही मंत्र म्हणायला पाहिजे. परंतु तुम्ही मंत्र कसा म्हणता, पूर्ण मनाने श्रद्धेने म्हणा, नक्कीच तो मंत्र सिद्ध होईल आणि तुम्हाला कदाचित 7 दिवसाच्या आतच हा मंत्र शुभ फळ द्यायला सुरुवात करेल. सकाळी आणि संध्याकाळी नक्कीच हा मंत्र म्हणा, जास्तीत जास्त वेळेला म्हणा. प्रेम असू द्या किंवा शेजारची व्यक्ती असू द्या किंवा कोणीही असू द्या, तुमच्या प्रेमात, तुमच्या मोहात नक्कीच पडेल.
हा मंत्र आहे तो मंत्र तुम्हाला एकतर भगवान कृष्णांचा फोटो असेल त्याच्यासमोर म्हणायचा किंवा कामदेवांच्या समोर हा मंत्र म्हणायचा. बघा, कारण भगवान कृष्ण कामदेव ही प्रेमाची देवता आहे. तुमच्या भाषेला, तुमच्या <clears throat> मंत्राला खूप ताकद येते, तुमच्या भाषेला गोडवा येतो, तुमची वाणी जी आहे त्या वाणीत गोडवा निर्माण होतो आणि समोरची व्यक्ती तुमच्या मोहात पडते. त्यामुळे कामदेवांचा हा मंत्र तुम्हाला सकाळी, संध्याकाळी आणि रोजच्या रोज नित्यनेम म्हणायचा आहे. म्हणायच्या आधी ज्या दिवशी सुरुवात करणार आहात त्याच्या आधी एकतर शुक्रवारी करा किंवा कुठल्याही दिवशी करू शकता, परंतु संकल्पयुक्त हा मंत्र म्हणा. एकतर संकल्प करून तुम्ही म्हणा की तुम्ही कायमचा हा मंत्र म्हणणार आहात किंवा किती दिवसांसाठी हा मंत्र तुम्ही रोज म्हणणार आहात त्यासाठी तेवढ्या दिवसांचा संकल्प करा. संकल्प पहिल्याच दिवशी करायचा आणि कंटिन्यू करायचा. हा मंत्र म्हणण्याची सुरुवात करायची. हा मंत्र आहे ओम क्लीम कामदेवाय नमः, ओम क्लीम कामदेवाय नमः, ओम क्लीम कामदेवाय नमः, ओम क्लीम कामदेवाय नमः. हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. हा संकल्पयुक्त मंत्र म्हणा. बघा, ह्या मंत्राची ताकद खूप जास्त आहे. नक्कीच तुमच्यापासून लांब गेलेलं प्रेम तुमच्या जवळ येईल किंवा तुम्ही बोललेली प्रत्येक गोष्ट समोरच्या व्यक्तीच्या मनावर खोलवर त्याचा इफेक्ट होईल आणि तुमच्या मोहात, तुमच्या प्रेमात नक्कीच पडेल. आजचा छोटासा मंत्र तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कळवा. या मंत्राची सुरुवात करत असताना बसण्यासाठी लाल आसनाचा नक्कीच वापर करा. आजचा छोटासा मंत्र नक्कीच तुम्हाला आवडला असेल.